ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचा आज वाढदिवस असून अकोले तालुक्यात अवैध धंदे रोखणारे ग्रामरक्षक दलाचे एकशे बारा ठराव झाल्याचे समजताच अण्णा हजारे यांना खूप आनंद झाला व त्यांनी ॲडव्होकेट श्याम असावा यांच्या माध्यमातून हेरंब कुलकर्णी यांच्याशी संवाद साधला आणि अण्णा हजारे यांनी याबाबत आपण मुख्यमंत्री यांना पत्र लिहित आहोत असे सांगितले. तर अकोले तालुक्यात आज एकशे बारा ग्रामरक्षक दलाची स्थापना केल्याबद्दलही अण्णा हजारे यांना वाढदिवसाची भेटच असल्याचे हेरंब कुलकर्णी म्हणाले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
हा, एक मिनिट. हा, हेरंब कुलकर्णी सर.
नमस्कार राम.
हो अण्णा नमस्कार. वाढदिवसाच्या शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद. <laughs> काय म्हणता?
अ, ग्रामरक्षक दलाचं काम अ, करतो आहोत चांगलं आमच्या तालुक्यामध्ये.
फार फार महत्वाचं आहे.
हो म्हणून.
मी अनेक वेळेला बोल बोललो याच्यावरती.
हो हो हो.
हे कधीपासून संत तुकडोजी महाराज, गांधीजींनी एक किती वर्षापूर्वी बोलले, गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे.
हो. हो हो. हो. हं. हं. हो.
गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा.
बरोबर. हं. हं. वा.
गावावरती खूप बोलले, पण कोणी ते लक्ष दिलं नाही.
हो. हो.
या या निमित्तानं आता थोडी चळवळ सुरू होते, चांगले.
हो. आमच्या तालुक्यात आमदार किरण लहामटेंनी मनावर घेतले. मग आम्ही दारूबंदीच्या कामासाठी मग एकशे बारा ठराव केले आतापर्यंत.
हा, चांगला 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 चांगला.
तर एक हा एक पॅटर्न आहे म्हणून म्हटलं तुम तुम्हाला वाढदिवसाची भेट दिली आम्ही एकशे बारा ठराव करून असं.
हो.
चालेल अण्णा, येतो भेटायला.
हॅलो.